तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने. Hello Namaste, om namah shivaya. This is Sunny Aher and welcome back to my YouTube channel Sunny Aher vlog. So guys, आज आहे महाशिवरात्री. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे महाशिवरात्री आणि दुपारचे वाजलेत पाऊन. आजच्या व्लॉगमध्ये आपण पंचवटी एरिया एक्सप्लोअर करणार आहे. आपण जाणार आहे रामकुंडावर कपालेश्वर मंदिराच्या इथं आणि आज तिथं भरपूर गर्दी असणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त भरपूर लोक येतात दर्शनासाठी. आज महाशिवरात्रीनिमित्त कपालेश्वराच्या इथं पालखी असणार आहे, म्हणजे कपालेश्वराची पालखी असणार आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये आपण पण रामकुंड आणि पंचवटी एरिया एक्सप्लोअर करणार आहे. आणखीन एक गोष्ट, नाशिकमध्ये गंगा आरती स्टार्ट केलेली आहे, म्हणजे गोदावरी नदीची आरती करतात रोज संध्याकाळी सात वाजता. आजपर्यंत आपल्याला काही जमलं नाही जायला. सो आजच्या ब्लॉगमध्ये आपण तेही कव्हर करू आणि मज्जा येईल, काही विषय नाही. बघा ब्लॉग बघा. आणखीन एक गोष्ट, आज आहे महाशिवरात्री आणि आपला वर्षभरातला एकमेव उपवास आहे जो आपण करतो आणि तो उपवास आपण खाऊन पिऊन भरपेट करतो, काही विषय नाही. सो आज बघू आपण काय काय आयटम बनत आहे आजच्या दिवसासाठी. So let's go. काय काय आयटम आहे आज?
काय नाही, खिचडी आहे, कौट आहे. खिचडीसोबत ना शेंगदाण्याचं कालवण आहे, खजूर आहे, कौट आहे गुळ घातलेलं आणि संत्री आहे. दही पप्पा घेऊन येत आहे.
म्हणजे पंचपक्वान आहे आज.
हो.
म्हणजे आज उपवास केलाच पाहिजे. म्हणजे वर्षातनं वर्षातनं एक उपवास करायचा.
मला पण ब्लॉग करायची, बोलायची सवय लागल. अय्या कोंबड्या हरवल्या.
<laughs> वर्षातनं एक वर्षातनं एक उपवास करायचा फक्त,
खाण्यासाठी.
काय विषय नाही. तर खिचडी आहे ॲज युजल. ठीक आहे, मग आता पेट पूजा करून घेऊ, काही विषय नाही. खूप सारे आयटम आपली वाट बघताय. <laughs> मजाच मजा तिच्या आईला, मजाच मजा. मस्त गाणे, वाढव वाढव आवाज वाढव.
रील आहे ती, थांब ना, गाणं.
खतरनाक गाणे ऐक, गाणं ऐक. गम बडी दूर होगा.
खतरनाक गाणं. एकदा हे गाणं पब्लिकला म्हणून दाखवलं होतं तर काही पब्लिक विचारात पडली की याला कसा मारू. <laughs> काही पब्लिक चिंता करत होती, काही पब्लिक अशी आली होती याला कसा मारू. ठीक आहे, काय हरकत नाही. मोकार उपासाचे पदार्थ म्हणजे फराळाचे पदार्थ हाणून मी उपास केलेला आहे. आजचा भरपेट उपास केलेला आहे. ओम नमः शिवाय. काय म्हणणं तुझं ऋत्विक यावर?
काहीच नाही, अजून तर भरपूर आहे रस्त्याने. आपल्या भूषणकडे जायचं आहे अजून.
आता आम्ही निघतोय. आता आम्ही काय करणार आहे आपल्याला काय माहीत नाही, पण मजा येईल, काही विषय नाही. तर आता आम्ही निघतोय, चलो.
अच्छा.
हे काय ताक आहे का?
नाही, कॉकटेल आहे.
अच्छा, हे कॉकटेल आहे.
हां.
सो गाईज, सरक रे बाजूले. थांबा, मला पहिले केस सेट करू द्या जरा. सो गाईज, आता आपण घरातनं निघालो आणि खतरनाक ऊन होतं. आता आपण मेन व्लॉग आपला संध्याकाळी शूट होईल, काही विषय नाही. पण आता आम्ही इथं थांबलेलो आहे चिल करण्यासाठी थोडंसं. आणि आता आम्ही इथं ताक पिण्यासाठी थांबलो होतो. काय नाव आहे तुमचं?
अनिल देवरे नाव आहे.
हां, अनिल देवरे. इंदिरानगरचं बोगद्याच्या इथं यांचं छोटंसं आहे स्टॉल. यांच्याकडं मठ्ठा, लस्सी, कॉकटेल वगैरे अशा गोष्टी भेटतात. भारी, काय विषय. सो गाईज, आता आपल्याला आपल्या मित्राचा फोन आलेला आहे ॲक्च्युली, आणि तो महाशिवरात्रीला नाशिकला येणार होता. तर त्याच्यासाठी मला एक गाणं म्हणायचं आहे, कारण तो आलेला नाही.
केस व्हाईट केस सारखं.
पुरा भडवा हे तू
कटच केला.
तूच गेट करला रे, आम्हाला वाटलं तू केला, मी गाणं म्हणतो म्हणून. अरे ब्लॉगमध्ये हा तर गाणं म्हणायचं आहे. ॲक्च्युली माझ्या मित्राचा फोन आलेला आहे, राहुल गीते, तुम्ही पाहू शकता. तो नुसता टप्पे देऊ राहिला. तर त्याच्यासाठी मी एक गाणं तयार केलेलं होतं दोन दिवसा पहिले, ते आता मी म्हणणार आहे. भडवा हे तू पुरा बुला हे तू. सो गाईज, आज आज महाशिवरात्री आहे, आपल्याला महाशिवरात्रीचा ब्लॉग करायचा आहे. पण अजूनही आमचा निव्वळ टाइमपास चालू आहे. आम्ही रिकामं फिरतोय अजून इकडं तिकडं, कारण की ऊन होतं आणि संध्याकाळी मज्जा असणार आहे. संध्याकाळी कपालेश्वरच्या इथं रामकुंडावर मज्जा असणार आहे, आपल्याला त्याच ठिकाणी जायचं आहे. पण आत्ता आमचा निव्वळ टाइमपास चालू आहे आणि आम्ही असंच शूट करतोय. ऐवई ऐवई शूट. सो गाईज, आत्ताशी फायनली फायनली आपण निघालेलो आहे कपालेश्वराच्या इथं रामकुंडावर. मज्जा येईल, काय विषय नाही. चलो.
बघा हे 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 बघा, हे माणसं बघा.
आले नाही लगेच चालू झाले.
ऋत्विक काहीतरी डिस्क्राईब कर पब्लिक बद्दल.
मला हे पटलंच नाही, आले आणि लगेच खायला चालू
पाहिलं ना, आखे आखे चौकाचा चौक आपलं, सॉरी तिघाचा तिघं पाहिलं ना.
झाले.
तर अशा प्रकारे पब्लिकनी पहिले पेट पूजा करून घेतली, ते आता चालले दर्शनाला. <laughs>
पब्लिकने ना तू पण सकाळी सुरुवात आपली अशीच झाली, पेटपूजानीच झाली आजची दिवसाची सुरुवात.
आता मजा येणार आहे, काय विषय नाही. आता आपण चाललोय कपालेश्वराच्या इथं आणि तिथं खतरनाक रौनक आहे भाई. काय काय पब्लिक काय घेऊन येते भाई, काय? अच्छा गेले परत तुटून पडले बाय.
खरे बस ना भाई,
<laughs> दूध आहे.
ये ना तुम्ही पण.
हबा हबा हबा, गोटा पिताना माझा भाऊ पाहिलं ना, गोटा पिताना माझा भाऊ. अजून तिच्या यायला मंदिरापर्यंत मी नाही पोहोचलो, पब्लिक डायरेक्ट खाण्यापिण्यावर तुटून पडलेले. हे बा, हा पहिला माणूस आणि हा दुसरा माणूस.
ओम नमः शिवाय.
काय विषय.
रामचंद्र शंकर का भजन कर, रामचंद्र शंकर का भजन कर, शिव के भजन कर पार्वती।
ओके का रे?
कहने लगे शंकर भोले, कहने लगे शंकर भोले, और खोल पलक बम देखे नाथ जी।
वाटत. आता आपण आलोय कपालेश्वराच्या इथं आणि मोकार गर्दी, मोकार लांब लांबपर्यंत लाईन आहे, त्यामुळे आपण काय मंदिरात जाणार नाही. येऊ आपण नेक्स्ट टाइम येऊ.
तिथं घे, तिथं घे.
हा, पण तरी पण आम्हाला भोले शंकराचं दर्शन झालेलं आहे, तुम्हाला पण देतो. चला
आजो चेली बैठे रहो न, रटो राम के नाम तुम्ही, रटो राम के नाम तुम्ही। बोले पार्वती शब्द
चलो, भेटलं का?
पलक बम देखे नाथ जी। आजो चेली बैठे रहो न, रटो राम के नाम तुम्ही, बोले पार्वती शब्द सुनावे, बोले पार्वती शब्द सुनावे। ए शंकर भोले लहरी।
जरा खाली आरती चालू वाटतं.
उतर पाणी मग काय मगून घे व्हिडिओ.
एवढी गर्दी भाई, पहिल्यांदा पहिल्यांदा गंगा आरतीला आलो आपण आणि आज महाशिवरात्री पण, त्यामुळे एवढी गर्दी आहे की उभं राहायला बी जागा नाही.
आठवणीतलं मंदिर घे ना.
<laughs> नाही नाही, आहे आहे खरंच.
भाई तुमची जागा सोडली पाहिजे, ती पब्लिक कशी काय बसली त्या जागेवर?
कोणची जागा?
असेल ना इथंच कुठे होती ना तुमची जागा.
पंचवटीत राहून आम्ही पहिल्यांदा गंगा आरतीला आलो होतो आणि एक नंबर एक्सपिरियन्स आहे, काही विषय नाही, मजा आली.
अरे
तुम्ही पण या. <laughs>
हे घ्या ना.
काय काय
फोर्टी फोर पन्नास रुपये.
भूषणला इथूनच घेऊन जाऊ आपण आता.
So guys, आपल्याला आता इथं ट्रीट भेटलेली आहे एकशे वीस.
पूर्ण कापतोय बरं.
दोन पैसा
सो गाईज, आपल्याला आता ट्रीट भेटलेली आहे. आपल्याला इथं पायनॅपल पार्टी होणार आहे आपली, अननस पार्टी आणि स्पॉन्सर्ड बाय भूषण.
स्पॉन्सर भेटलंय.
काय विषय नाही, मजाच मजा, चायला मजाच मजा. सो गाईज, आता आपण आलेलो आहे गंगेवर, रामकुंडावर आणि म्हणजे इतर दिवसापेक्षा मोकार गर्दी आहे, कारण की इथं इथं भोले शंकराचे मंदिरच मंदिर आहे. बाकी आपण एक ब्लॉग सेपरेट यावर करणार आहे, कारण की या पूर्ण रामकुंड परिसरात म्हणजे गोदावरी नदीच्या घाटावर खूप भोले शंकराचे मंदिर आहे आणि सर्व ऐतिहासिक आहे, सर्व जुने मंदिर आहे, हिस्टॉरिक मंदिर आहे. तर प्रत्येकाची माहिती थोडी आपण काढू आणि त्यावर सेपरेट ब्लॉग करणार आहे आपण, काही विषय नाही. तो आता आपण चाललोय नारोशंकर मंदिर. चलो. सो गाईज, आता आपण हे नारोशंकर मंदिराच्या इथं, हे पा, हे नारोशंकर मंदिर आहे, खतरनाक सजवलेलं आहे, काही विषय नाही. आणि अशाच प्रकारे सर्व भोले शंकराचे जेवढे पण मंदिर आहे ना रामकुंडावर, सर्व सजलेले आहेत. इथं कुठले मंदिर आहे हे मी थोडंसं डिस्क्राईब करतो. हे बघा, हे भोले शंकराचं मंदिर, नारोशंकर मंदिर. हे जे ब्ल्यू लाईट दिसते हे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं मंदिर आहे. हे जे येल्लो लाइटिंगमध्ये दिसतंय हे नीलकंठेश्वर मंदिर आहे. हे जे दिसतंय हे हे पण भोले शंकराचंच मंदिर आहे. बाकी पुढं रामकुंडावर बाणेश्वर आहे, पातालेश्वर आहे, त्याच्या बाजूला आणखीन एक छोटं मंदिर आहे, पुढं कपालेश्वर महादेव मंदिर आहे. आणि इथून नदी पुढं गेल्यानंतर पुढे टाळकुटेश्वर मंदिर आणि जो आपला मेन होळकर पूल आहे त्याच्या त्या साईडला आहे सिद्धेश्वर मंदिर. सो असे शिव मंदिरं भरपूर आहे या ठिकाणी आणि प्रत्येकाचा काही ना काहीतरी इतिहास आहे. प्रत्येक सर्व मंदिरं हे ऐतिहासिक मंदिर आहे, हिस्टॉरिक मंदिर आहे, प्रत्येकाचा इतिहास आहे. ते पहिले आपण जाणून घेऊ आणि त्यावर आपण सेपरेट ब्लॉग करू. त्या ब्लॉगमध्ये आपण सर्व मंदिरं एक्सप्लोअर करू आणि प्रत्येक मंदिराची माहिती पण सांगू. सो आजचा पण ब्लॉग आपला देवावर, मंदिरांवर झालेला आहे. ॲज युजल <laughs> सक्सेस तर झाला आहे, पण मंदिरांवरच झालेला आहे. तर आपले सर्व ब्लॉग मंदिरांवरच होता. आम्ही प्लॅन करतो आणि होत नाही, काही विषय नाही, करू, एक्सप्लोअर करू आपण. पालखी येईल कपालेश्वर मंदिराच्या इथं, तर आपण तिथं जाऊ आधी आणि तिथंच थांबू. काय वाटतं? चल, मस्त आतिषबाजी चालू आहे, काही विषय नाही, तेव्हा बघू शकता.
काय विषय?
मजाच मजा, तिच्या इच्छा गावात मजाच मजा.
त्या पुरी सारखं करू ना आपण. आयला फटाका तुम्ही ऐकला का?
ऐकलं का दादा तुम्ही?
हा गाईज, आता आम्ही आलो गंगेवर आणि <laughs> सो गाईज, आता आम्ही मगापासून वाट बघत होतो पालखीची, पण पालखी काही येईना. सो आम्ही चाललो आता परत कपालेश्वर महादेव मंदिराच्या इथं आणि तिथनंच ती पालखी जाईल, तर तिथंच आपण कव्हर करू. काही विषय नाही, मस्त रौनक आहे, मस्त आतिषबाजी चालू आहे, तर आपण तिकडंच जाऊ. हां, तर काय म्हणायचं होतं, हां थांबा, हां व्हायरल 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 कंटेंट आहे, काय विषय, काय म्हणायचं होतं अय्या. हां सो सो गाईज, आत्ता आम्ही आलो गंगेवर आणि गंगेवर खूप रौनक आहे, मज्जा आहे. आणि अय्या फटाका फुटला, ऐकलं तुम्ही?
नाही.
करावी.
बॅटरीने मैया करेल आहे या ठिकाणी, बॅटरीने मैया केलेली आहे. बावीस सेकंद फक्त ब्लॉग होणार आहे. सो गाईज, हा ब्लॉग आपण इथंच एंड करणार आहे, काही विषय नाही. आणि या ब्लॉगमध्ये एंडिंगला मी पालखीचं थोडंसं कवर करून टाकेल, नो प्रॉब्लेम. सो हा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय भोलेनाथ, जय महादेव, जय शिवशंकर.
शिवभक्तांना विनंती की पालखी जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. सर्व शिवभक्तांना विनंती की पालखी जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे.